नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे इस्लामपूर या शहरामध्ये पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. गेल्या काही दिवसांपासून जो कांदा कमी झालेला होता आता वाढायला सुरुवात झाली आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, आंतरराष्ट्रीय घडामोडी तसेच नाफेडने केलेली खरेदी सुरुवात, या सर्वाचा परिणाम महाराष्ट्रातील कांद्यावरती झालेला आहे. जो कांदा पंधरा रुपयापर्यंत जात होता आता वीस पंचवीस रुपयापर्यंत जायला सुरुवात झाली आहे. बघूया महाराष्ट्रातील कोणत्या मार्केटमध्ये किती कांदा बाजारभाव आज समितीला आहे. पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत, एकवीस हजार क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. सरासरी बाजारभाव पाचशे रुपये ते तेराशे चौदाशे रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये पाच ते तेरा रुपयाचा बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधला पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट आहे. त्यानंतर पुढील मार्केट सोलापूर, सतरा हजार सातशे त्रेचाळीस क्विंटलची आवक विक्रमी आलेली आहे. एक हजार ते सतराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर सोलापूरमध्ये दहा ते सतरा रुपये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील प्रसिद्ध मार्केट अहिल्यानगर मार्केट, वीस हजार क्विंटल आवक आली आहे. पाचशे रुपये ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर पाच रुपये ते सोळा रुपये सरासरी दर अहिल्यानगरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर सर्वाधिक टॉप मार्केट रेट इस्लामपूर, पन्नास क्विंटल आवक आली आहे. अडीच हजारपर्यंत सर्वाधिक बाजारभाव आहे. सर्वात कमी बाजारभाव आहे पंधराशे रुपये. त्यानंतर सोलापूर, वीस हजार क्विंटल आवक आले, पाचशे रुपये ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आजच्या मितीला कांद्याला मिळाला आहे. सरासरी दर सोलापूरमध्ये पाच रुपये ते सोळा रुपये असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कोल्हापूर सोळाशे, मुंबई पंधराशे, जुन्नर पंधराशे, सोलापूर सोळाशे, नागपूर बाराशे, यावल तेराशे, सांगली चौदाशे, मुंबई पंधराशे, छत्रपती संभाजीनगर तेराशे, सांगली चौदाशे, पुणे पंधराशे, पुणे खडकी तेराशे, इस्लामपूर अडीच हजार, कामठी पंधराशे, कल्याण सोळाशे, कल्याण दोन नंबर एक हजार, शेवगाव आठशे, तसेच नागपूर बाराशे, अहिल्यानगर चौदाशे, येवला तेराशे, नाशिक तेराशे, लासलगाव विंचूर पंधराशे, मालेगाव तेराशे, सिन्नर बाराशे रुपये, सिन्नर नायगाव बाराशे, कळवण अठराशे रुपये, तसेच चांदवड चौदाशे तीस रुपये, कोपरगाव बाराशे, दिंडोरी सोळाशे, रामटेक पंधराशे, देवळा चौदाशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रामध्ये सरासरी विचार जर केला दहा रुपये वीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभावामध्ये शंभर टक्के वाढ होणार आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला कांदा बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा. आणि जे काही लेटेस्ट कांदा मार्केट रेट असतील, सोयाबीन मार्केट रेट असतील, तूर मार्केट रेट असतील, सर्वात आधी बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपल्या परिसरातील कांदा मार्केटचे लेटेस्ट मार्केट रेट तसेच जे काही आपल्या कांदा मार्केटविषयीच्या जे काही समस्या असतील यांचे सविस्तर विस्तारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून केले जाते. आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.